आपण पाहता JANSHAKTI TV NEWS eighteen, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. कोगनोळी, तालुका निपाणी, दिनांक एकोणीस रोजी कृषी विज्ञान केंद्र बारामती यांच्या वतीनं श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना कागल तसेच बाळासो सुमती प्रतिष्ठान कोगनोळी यांच्या विशेष प्रयत्नातून कोगनोळी येथे आधुनिक शेतीविषयक शेतकरी संवाद कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याचे संचालक माजी मंत्री वीरकुमार पाटील हे होते. प्रथमतः श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक शेती अधिकारी श्री दिलीप जाधव यांनी केलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शन म्हणून डॉक्टर तुषार जाधव, विभाग प्रमुख ए आय तंत्रज्ञान, कृषी विज्ञान केंद्र बारामती हे लाभले होते. आधुनिक तंत्रज्ञान पद्धतीनं शेती करून शेतीमध्ये होणारे नुकसान कसं थांबवता येतं, शेती उत्पादनामध्ये वाढ कशाप्रकारे होते, शेतीची सुपीकता मशागत कशाप्रकारे करावी, शेतीमध्ये असणारे क्षार निचरा प्रणाली व मातीमध्ये असणाऱ्या तीस द्रव्यांचा वातावरण बदलानुसार योग्य तो समतोल राखून कशाप्रकारे आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे शेती करावी यावर मोलाचं मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाचे आयोजक विविध उद्देशकळ प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघ कोगनोळी यांच्या आयोजनातून कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी बाळासो सुमती प्रतिष्ठानचे बबन पाटील, श्री दत्तगुरू संस्थेचे चेअरमन सचिन खोत, माजी तालुका पंचायत सदस्य बाळासाहेब कागले, ए आय तंत्रज्ञान कृषी विज्ञान केंद्र बारामतीचे पदाधिकारी, श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याचे पदाधिकारी, कोगनोळी व पंचक्रोशीतील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI TV NEWS eighteen चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.